अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर आज आपण पाहणार आहोत घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त असे प्रभावी तोडगे. आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी सोपे तोडगे जे तुम्ही नेहमी करू शकता. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी माता लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना तुळशीपत्र तोंडात टाकून बाहेर पडावे, सर्व कामे मार्गी लागतात. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर, फोटो पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावर कधीच येणार नाही. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे. अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा योग सतत वाहत राहील. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. ती पाय लावू नये. ती सहज दिसेल अशी कोठेही ठेवू नये. दिवे लागल्यावर घरात झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावी. रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी कुत्र्याला आणि तिसरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी. त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करणे हे शास्त्रसंमत नाही. तोडफोड केल्याने सगळ्यात मोठा म्हणजे वास्तुभंगाचा दोष आपल्याला लागतो. काटेरी रोपटे अथवा कॅक्टस घरात लावल्यामुळे त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींना कसल्या तरी प्रकारची उद्विग्नता येते, उत्साह नाहीसा होतो किंवा बारीक सारीक कारणांवरून कुटुंबियांमध्ये वादंग निर्माण होत असतात. आणि म्हणून अशा प्रकारचे काटेरी वृक्ष घरामध्ये लावणे प्रत्येकाने जरूर टाळावे. समजा रोख रक्कम तुमच्या हातात पडली की ती घरी आणून सर्वात अगोदर देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्या दिवशी त्यातील एकही रुपया खर्च करू नका. मग दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करा.
श्री स्वामी समर्थ. हे काही सोपे उपाय, सोपे तोडगे आहेत. आपल्या जीवनामध्ये हे नक्की अंमलात आणा. सुख, समृद्धी, सौभाग्य आणि शांती लाभेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारणे. तुमच्या चॅ आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.